सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या आठवड्यापासून बाह्य स्रोताद्वारे भरती प्रक्रिया रद्द करण्याच्या मागणीसाठी भर पावसात आदिवासी आयुक्तालयासमोर ठाण मांडून बसलेल्या रोजंदारी कर्मचारी आंदोलकांनी काल सोमवारी देखील त्यांचं आंदोलन अधिक तीव्र केलं. बॅरिकेड्स तोडून आयुक्तालयात घुसण्यासाठी त्यांनी संघर्ष केला. त्यानंतर आज पुन्हा एकदा हे आंदोलक चांगलेच आक्रमक झालेले आहे. आक्रमक झालेल्या आंदोलकांना शांत करण्यासाठी पोलिसांकडून सौम्य बळाचा वापर करण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये धक्काबुक्कीचा प्रकार देखील घडलाय.
हे हात खाली.
महाराष्ट्र राज्य रोजंदारी कर्मचाऱ्यांचे बिराड आंदोलन गेल्या 7 दिवसापासून सुरू असून आदिवासी विकास भवनाच्या कार्यालयात प्रवेश करण्यासाठी आंदोलक आक्रमक झालेले आहे. आदिवासी विभागातील अधिकारी भेटायला येत नसल्यानं आंदोलक संतप्त झालेले असून आज आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त केलाय. लेखी स्वरूपात जोपर्यंत नियुक्तीपत्र मिळत नाही तोपर्यंत आयुक्तालयासमोरून हटणार नाही असा निर्धार आंदोलक रोजंदारी कर्मचाऱ्यांनी कायम ठेवलेला आहे. आदिवासी आयुक्तालयासमोर सुरू असलेल्या रोजंदारी कर्मचाऱ्याच्या आंदोलनाचा आजचा 7वा दिवस आहे. कंत्राटी शिक्षक कर्मचाऱ्यांना 16 जूनपासून कमी करण्यात आला आहे. त्याविरोधात या कर्मचाऱ्यांनी वज्रमूठ केली असून पदावर पुन्हा रुजू करून घ्यावं यासाठी आदिवासी आयुक्तालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. आंदोलन आता तीव्र स्वरूपात छेडलं जात आहे. काल सोमवारी देखील आंदोलक चांगलेच आक्रमक झालेले होते, तर आज त्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील आंदोलक हे आक्रमक झालेले आहे. पोलिसांकडून आंदोलकांना वारंवार शांततेचं आवाहन केलं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.